नमस्कार, आज आपण बनवूया सुकी फ्लावरची भाजी. त्यासाठी मी येथे फ्लावर बारीक कट करून घेतलेली आहे. फोडणीसाठी कढीपत्ता आणि जिरं लसूण ठेचून आणि कोथिंबीर टमॅटो घेतलेला आहे. त्यासाठी काही मसाले देखील घेतलेले आहे. लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धनेपूड, हळद आणि चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचा कूट देखील घेतलेला आहे. सुरुवातीला मी फ्लावर पाण्यामध्ये उकळून घेणार आहे. त्यासाठी मी येथे पाणी उकळायला ठेवले होते. त्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅस स्लो करून त्यामध्ये फ्लावर घालून त्याला छान असे आपण हलवून घेणार आहोत आणि पुन्हा गॅस मोठा करून त्याला छानशी एक उकळी आणणार आहोत. आता या ठिकाणी त्याला छान अशी उकळी देखील आलेली आहे. त्याला आपण हलवून आपण त्यातले पाणी गाळून घेणार आहोत, म्हणजे ती फ्लावर एका चाळणीत काढून घेणार आहोत. आता आपण फ्लावरला फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये 4-5 पळ्या तेल घालून त्यात फोडणीला कढीपत्ता आणि लसूण जिरं ठेचलेलं ते घालून त्याला छान असे परतवून घेतले आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक कट केलेला टमॅटो घालून त्याला देखील छान असे परतवून घेणार आहोत. ते परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण काही मसाले घातले होते ते देखील घालून त्याला छान असे परतवून घेणार आहोत. आता ते छान असे परतवून झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे पाणी घालून घेणार आहोत आणि त्या मसाल्यातला कच्चापणा जाऊपर्यंत आपण त्याला परतवत राहणार आहोत आणि त्याला छान असे तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी त्या मसाल्याला छान असे तेल देखील सुटलेले आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये आपली फ्लावर घालून त्याला छान असे आपण परतवून घेणार आहोत आणि त्या फ्लावरला आणि मसाल्याला छान असे एकजीव करून घेणार आहोत आणि तो मसाला आपला त्या फ्लावरला सगळीकडे लागेल तोपर्यंत आपण त्याला परतवत राहणार आहोत. आता या ठिकाणी ती फ्लावर छान असे परतवून झालेली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडेसे पाणी घालून घेणार आहोत आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि त्याला छान असे हलवून घेणार आहोत आणि गॅस मोठा करून त्या आपण थोडेसे पाणी घातले होते त्याची एक उकळी काढून घेणार आहोत. उकळी आल्यानंतर त्याला छान असे हलवून गॅस स्लो करून त्यावर आपण 5 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. आता या ठिकाणी मी 5 मिनिटांसाठी त्यावर झाकण ठेवलेले आहे. 5 मिनिटांनंतर ते झाकण खोलून बघू. त्यानंतर त्याला छान असे हलवून घेऊ. अजून आपली फ्लावर शिजलेली नाही आणि आपल्याला शेंगदाण्याचा कूट देखील टाकायचा आहे. आता या ठिकाणी आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून त्याला छान असे हलवून पुन्हा त्यावर 3-4 मिनिटांसाठी झाकण ठेवू. 3-4 मिनिटांनंतर त्यावरचे झाकण खोलून बघू. आता बघू शकता या ठिकाणी आपली फ्लावर तयार झालेली आहे.
चवीला खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.